श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. स्वयंपाकघरात ह्या वस्तू कधीही संपू देऊ नका, नाहीतर गरिबी आणि दारिद्र्य आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तसेच पीठ मळताना स्त्रियांनी पिठात अशी कोणती वस्तू टाकावी की जेणेकरून घरामध्ये गडगंज दौलत येईल व सर्व काही शुभमंगल घडेल. आता आपले स्वयंपाकघर हा आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ हा आपल्या स्वयंपाकघरामध्ये जात असतो. प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य हे स्वयंपाकघरातच तयार होणाऱ्या अन्नामार्फतच होत असते. जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर तीच ऊर्जा संपूर्ण घराला व घरातील सर्व सदस्यांना मिळत असते. स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्या घरामध्ये बरकत राहावी. देवी अन्नपूर्णा देवीचं वास्तव्य आपल्या किचनमध्ये व पर्यायाने देवी लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे असे आपल्या सर्वांनाच वाटते. यासाठी आपण विविध उपाय करत राहतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णेच्या आपल्या घरामध्ये कायम वास्तव्य व कायम राहण्यासाठी, घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या वस्तू आहेत की ज्या कधीही संपून देऊ नये. तर चला तर जाणून घेऊया. पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. घरातील काही खास वस्तू या संपण्यापूर्वीच आणून ठेवाव्यात किंवा जास्त प्रमाणात आणून ठेवाव्यात. जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. अशा कोणत्या वस्तू आहेत ते आज आपण या जाणून घेऊया. आता कोणत्या आहेत त्या वस्तू त्या बघा. नंबर 1, त्यातील पहिली वस्तू आहे ते म्हणजे आपल्या आहारातील मीठ. मीठ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. परंतु मीठ हे घरामध्ये उपलब्ध असते, परंतु कधीही ते थोडेसे मीठ शिल्लक राहते त्यावेळेस आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि संपूर्ण मीठ संपवतो. परंतु घरातील मीठ हे संपूर्णपणे कधीही संपून देऊ नये. मीठ संपण्याआधीच आपण नवीन मीठ घरामध्ये आणून ठेवावे. हवे घरातील मीठ संपणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे वास्तुदोष देखील होतो. याचा सर्वाधिक प्रभाव हा घरातील स्त्रियांवर पडतो. तसेच घरात पैशासंदर्भात समस्यासुद्धा निर्माण होतात. नंबर 2, हळद. हळद हा एक मसाल्याचा पदार्थ असतो. तो अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो. प्रत्येक शुभकार्यामध्ये हळदीचा वापर नक्कीच होतो. भगवान विष्णूंना यासुद्धा हळद खूप प्रिय आहे. घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा प्रवेश दोष लागतो. म्हणून घरामध्ये हळद कधीही संपून देऊ नये. म्हणजेच घरात हळद संपण्यापूर्वीच हळदीचे दुसरे पाकिट आणून ठेवावे. एक तर जास्त हळद घरात आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच घरात नवीन हळद आणा. घरात पूर्णपणे हळद संपली की शुभ कृतीमध्ये अडथळे येतात राहा आणि घरामध्ये शुभ त्या येण्याचे हळदीसाठी कधीही संपवून देऊ नका. नंबर 3, तिसरी वस्तू असे पीठ. पीठ एक अशी वस्तू आहे की ज्यामध्ये सर्वांसाठी महत्त्वाची ठरते, म्हणून पीठ संपण्याआधीच आपण पीठ हजर करावे. घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कमी होते. अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यात पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या. भांडे पूर्णपणे रिकामे करू नका, ते लवकर भरा. जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमच्या मान सन्मानामध्ये हानी निर्माण होऊ शकते. नंबर 4, पुढची वस्तू अशी ती की तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतात, पण कर्मकांडामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. अक्षदा नसणे म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते. घरात तांदूळ संपण्यापूर्वी शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्र हा भौतिक सुखसंपत्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो, म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशाच्या संदर्भात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून घरात तांदूळ कधीही संपून देऊ नका व नेहमी पैसा टिकून राहतो. म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये या सर्व वस्तू भरलेल्या असू द्या, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कधीही अडचण निर्माण होणार नाही. तसेच आता पाहू पीठ मळताना स्त्रियांनी पिठामध्ये अशी कोणती वस्तू टाकावी जेणेकरून घरामध्ये गडगंज धनदौलत येईल, सर्व काही शुभ मंगल घडेल. आपल्या जीवनात जर काही दुःख असेल, घरात वादविवाद भांडणे तंटे होत असतील, घरात नेहमी पैशाच्या चणचण राहत असेल, तर आपल्या तिजोरीत पर्स पाकिटामध्ये खडखडाट असेल, आपल्याला मान सन्मान मिळत नसेल तर हा उपाय करा. हा उपाय आपण दररोजही करू शकतो. उपाय अगदी सोपा व साधा आहे, परंतु त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे. जर हा उपाय आपल्या दररोज करणे शक्य नसेल तर आठवड्यातून 3 दिवशी तरी हा उपाय जरूर करावा. हा उपाय केल्याने आपल्याला शुक्र मजबूत होतो. शुक्रग्रह हा ऐश्वर सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख ऐश्वर मिळते, आपल्याला धनसंपत्ती मिळते. तसेच हा उपाय केल्याने आपला चंद्रही मजबूत होईल. चंद्र हा आपल्याला मानाचा कारक आहे, म्हणून जर चंद्र मजबूत असेल तर आपल्याला मान सन्मान मिळेल, सगळीकडे आपली वाहवा होईल, सगळीकडे आपला मतांचा आदर होईल, समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल. पीठ हे सूर्याचे कारक आहे, म्हणून जर पीठात आपण ही वस्तू जर टाकली तर आपला सूर्यही मजबूत होईल व आपले तेज पूर्णपणे उजळून निघेल. उपाय अगदी सोपा आहे. हा उपाय आपण अगदी सहज दररोज करू शकतो. प्रत्येकाच्या घरामध्ये दररोज कणिक मळली जाते. कणिक मळताना आपल्याला एक वस्तू अशी टाकायची आहे की प्रत्येक घराचे स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतो, कारण येथूनच घरातील सर्वांना अन्न पोषण मिळते.
त्याद्वारे घरातील सर्व ऊर्जा प्राप्त होते. असे शरीर हे अन्नमय असते. आपण जसे अन्नग्रहण करतो त्याचप्रमाणे आपले शरीर बनते आणि तसेच शरीर असते तसेच आपले मनही तयार होते. असे म्हणतात की खाल तसेच बनाल, म्हणजेच आपण जसे अन्न खातो त्याचप्रमाणे आपल्या मनावर त्याचा प्रभाव पडत असतो. म्हणून स्त्रियांनी स्वयंपाक करताना नेहमी हसतमुखाने, आनंदाने आणि देवाचे नामस्मरण करीत स्वयंपाक बनवावा. काही स्त्रिया स्वयंपाक करताना वादविवाद, भांडण, तंटे करतात, चिडचिड करतात, आदळ आपट करतात, पण स्वयंपाकात त्याच लहरी उरतात किंवा उतरतात. हे अन्न खाणाऱ्यांच्या अंगी ते तरंग निर्माण होतात व घरात भांडणे, तंटे, वादविवाद होत राहतात. तुम्ही अनुभव घेतला आहे का की आपण स्वयंपाक करताना ज्या गोष्टीचा विचार करतो, त्याच गोष्टीची चर्चा करतो, ती बाब जेवण करताना बोलली जाते. त्या गोष्टीही जेवण करताना चर्चा नक्की होते. हा स्वयंपाक करताना पडलेला गोष्टीचा प्रभाव आहे. पण जर भगवंताचे नामस्मरण जर करीत असताना स्वयंपाक केला तर जेवण करताना भगवंताचे नामस्मरण केले जाते, हसत बोलत जेवण केले जाते. आज आपण बोलणार आहोत पिठाविषयी. घरातील स्त्री रोजचे पीठ मळते. कणिक मळली गेली तर ती स्त्री कणिक तशीच गोल करून ठेवत नाही, तर त्या कणकेच्या गोळ्यावर हाताचे बोटांचे ठसे उमटले पाहिजे. नेहमी पाहतो की असे बरे करावे, गोल गोल पिठाचा गोळा तसाच ठेवला जात नाही. खरे कारण हे की आपण ज्यावेळी आपल्या पितरांसाठी, मृत व्यक्तींसाठी कणकेचे पिंड बनवतो त्यावर कोणत्याही प्रकारचे चिन्ह नसते. ते अगदी मऊ गुळगुळीत केले जाते. त्यावर बोटे उमटली नसतात. म्हणजे ज्या कणकेच्या गोळ्यांवर बोटांची चिन्हे नसतात तो गोल गरगरीत गोळा तसाच असतो. त्या गोळ्याला पिंड सन्मान मानले जाते. गोळ्याला पितरांची वाईट शक्ती ग्रहण करतात. म्हणून स्त्रियांनी कणिक मळतानाही त्या गोळ्यावर आपली बोटे उमटावी, म्हणजे त्या कणकेवर पितरांचा किंवा वाईट शक्तीचा अधिकार राहत नाही. त्या कणकेच्या पोळ्या घरातील देवांसाठी व घरातील सर्वांसाठी खाण्यायोग्य बनतात. म्हणून जर तुम्हाला माहीत नसेल तर यापुढे कणिक मळल्यावर सर्वात आधी आपल्या हाताची बोटे ठसे उमटावे, त्यानंतर त्या पोळ्या बनवाव्यात.